नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठी महत्त्वाची बातमी आहे. रत्नागिरी अंगणवाडी सेविकांना पेन्शनची सुविधा देण्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ज्या अंगणवाड्यामध्ये वीज नाही अशा पहिल्या वर्षी 36,000 अंगणवाड्या सौर ऊर्जेवर करण्याचे उद्दिष्ट असल्याचे सांगितले. खेड येथील के. द. ग. तटकरे सभागृहातील महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून महिला मेळावा घेऊन अंगणवाडी सेविकांना मोबाईल वाटप करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, राज्यभरात सुमारे 1,20,000 अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप करण्यात येत आहे. राज्यातील 3,500 अंगणवाडी सेविकांना पदोन्नतीसाठी विशेष बाब म्हणून 12वी उत्तीर्ण असण्याच्या अटीनुसार सूट देण्यात आली आहे. रोजच्या कामाची जबाबदारी पार पाडताना अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरवरून अपलोडिंगची कामे करावी लागत असतात. हक्काचा मोबाईल मिळावा अशी मागणी होती. केवळ मोबाईलच न देता चार्जर, कव्हर, पाऊच, सिम असे किट देण्यात येत आहे. त्याच मनस्वी आनंद होत आहे. माता गरोदर असल्यापासून ते बाळ 6 वर्षाचे होईपर्यंत अंगणवाडी सेविका त्याची जबाबदारी घेत असते. इतरांच्या कुटुंबाची जबाबदारी घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या मूळ कुटुंबाची देखील काळजी मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आमचा विभाग घेईल. 13,000 मिनी अंगणवाडीचे रूपांतर अंगणवाडीमध्ये केले असून 17,000 मदतनीसांची भरती केली. लवकरच आणखी 13,000 जणांची भरती करण्यात येणार आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत वर्षात 2.5 लाख कुटुंबाचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी अधिकाधिक प्रस्ताव अपलोड करावेत, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी बाबाजी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय बिरवटकर, तहसीलदार सुधीर सोनवणे, गट विकास अधिकारी यशवंत भांड आदी उपस्थित होते. जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीकांत हावळे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी लेक लाडकी योजना, LIC एक रक्कम पेन्शन योजना, बाल संगोपन योजना, baby care kit, smart kit, पूर्वशालेय शिक्षण किट लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिलांनी तृणधान्य, कडधान्य यांचा खुबीने वापर करत लेक लाडकी अभियान, पोषण पंधरवाडा, पोषण आहाराचे महत्त्व यावर कलात्मक आकर्षक रांगोळी रेखाटल्या होत्या. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.